तुम्ही कोल्हापुरी चप्पल पाहिली असेलच, पण तुम्हाला माहीत आहे का की या आपल्या पारंपरिक चप्पलेमुळे एका मोठ्या आंतरराष्ट्रीय फॅशन ब्रँडला म्हणजेच प्राडाला खूप मोठा वाद आणि टीकेचा सामना करावा लागला आणि नंतर या प्राडाला आपल्या कोल्हापुरीसमोर झुकावे लागलं. चला तर मग जाणून घेऊया हा सगळा प्रकार काय होता. तर झालं असं की जून 2025मध्ये मिलान फॅशन वीकमध्ये प्राडाने त्यांच्या नवीन कलेक्शन्समध्ये काही सँडल्स दाखवल्या. या सँडल आपल्या कोल्हापुरी चप्पलसारख्या दिसत होत्या, पण प्राडाने कुठेही हे सांगितलं नाही की त्यांना ही डिझाईन भारतातून मिळाली आहे किंवा ती कोल्हापुरी चप्पलपासून इन्स्पायर आहे. उलट त्यांनी या सँडल्सला फक्त लेदर सँडल्स असं नाव दिलं. या सँडलची किंमत ऐकून तर तुम्ही थक्क व्हाल. त्यांनी या सँडलची किंमत लावली जवळपास 1 लाख रुपये. तर आपली अस्सल कोल्हापुरी चप्पल बाजारात फक्त 300 ते 1500 रुपयांना मिळते. या सर्व प्रकारामुळे भारतात खूप संताप व्यक्त झाला. लोकांनी प्राडावर सांस्कृतिक चोरी आणि अनादर केल्याचा आरोप केला. कोल्हापूरच्या चप्पल बनवणाऱ्या कारागिरांनी आणि काही राजकारण्यांनी यावर आवाज उठवला. कोल्हापुरी चप्पल बनवणं हे खूप मेहनतीचं काम आहे. हे काम पिढ्यानपिढ्या कारागीर करत आले आहेत. चामडं कापण्यापासून ते शिवण्यापर्यंत सगळं काम हातानेच केलं जातं. या चप्पलमध्ये मशीनचा किंवा गोंदचा वापर करत नाहीत. एक चप्पलची जोडी बनवायला काही दिवस ते 6 आठवडे लागू शकतात. हे डिझाईनवर अवलंबून असतं. ही चप्पल बनवण्याची प्रक्रिया खूप खास आहे, ज्यामुळे प्रत्येक जोडी युनिक बनते. आता या वादामुळे प्राडावर खूप दबाव आला. त्यानंतर प्राडाने जाहीरपणे कबूल केलं की त्यांच्या सँडल्सला कोल्हापुरी चप्पलपासून प्रेरणा मिळाली होती. त्यांनी महाराष्ट्रातील कारागिरांशी बोलण्यासाठी एक ऑनलाईन मीटिंग घेतली. या मीटिंगमध्ये प्राडाने सांगितलं की त्यांना भारतीय कारागिरांसोबत मिळून मेड इन इंडिया कोल्हापुरी प्रेरित कलेक्शन बनवायचं आहे. त्यांनी हेही सांगितलं की ते त्यांच्या उत्पादनांमध्ये कोल्हापुरी नावाचा उल्लेख करतील आणि GI टॅगच्या नियमांचं पालन करतील. यानंतर प्राडाची एक टीम कोल्हापूरला आली. त्यांनी इथल्या कारागिरांशी भेटून चप्पल बनवण्याची पारंपरिक पद्धत समजून घेतली. आता या वादामुळे कोल्हापुरी चप्पलला जागतिक स्तरावर खूप प्रसिद्धी मिळाली. यामुळे स्थानिक कारागिरांच्या चप्पलची विक्री वाढली. लोकांना आपल्या पारंपरिक हस्तकलेचा पुन्हा अभिमान वाटू लागला. तर मित्रांनो, हा होता कोल्हापुरी चप्पल आणि प्राडा वादाचा संपूर्ण किस्सा. यातून आपल्याला हे शिकायला मिळतं की आपल्या पारंपरिक कला आणि कारागिरांचं महत्त्व खूप मोठं आहे आणि त्यांचं संरक्षण करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.